तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा ताईची गडबड चालू आहे जायचं देवाला.
निवदही केले ते
निवदही केले ती सगळं बघा भरली ती पण निवद. आज हाय पिलवाच्या लक्ष्मीला ती जायचं आहे, गळेवाडीला जायचं आहे तिथं. तिथं मग आता कुठल्या कुठल्या देवाला जाणार आहे ते ताई मला काय माहित नाही बरं का, पण ताईनं मला सांगितलं होतं गळेवाडीला जायचं आहे, तिथलं देव ती करायचं इथं म्हणून. मग तिथं पण येता बाबा ती हाय.
सगळं देव करावं लागतं ते आज जाऊन ना ते राहिले की राहतं या, कारण की आपलं पहिलं गाव ती आहे, त्यामुळे तिथलं देव सगळं करावं लागतं.
हां
तर उद्या सवास नाही ते तर आज आदल्या दिवशी जाऊन तिथलं हे करावं लागतं, यावं लागतं निवड नारळ करून शिना. तिथलं देव शांत केलं <laughs> पाहिजे तर, कारण की कसं आहे गावचं देव शांत नाही केलं की सुख लागत नाही काय जण म्हणते ती. मग जाऊन तिथलं आधी निवड नारळ पाणी घालून पाया पडणं, की उद्या बाबा आपल्या सवासणी येत्या सांगून पण येणं, एक निमंत्रण आपण कसं पै पाहुण्याला देतो तसं सगळ्या देवांना ह्यातनं आपलं एक द्यायचं, सांगून यायचं की उद्याच्याला कार्यक्रम आहे, सगळे देव उपस्थित राहावा म्हणायचं.
<laughs> बरोबर आहे.
होय हा
आणि कसं आहे ही देव ते कर काय करायचं जायचं, पण गावचं सोडून पण नाही जमत, करावं लागतं.
हा गाव देव सगळं करावं लागतं. आता कारणाच्या आधी जावं लागत होतं, पण सगळं अचानक झालं, गडबडीत झालं, त्यामुळं नाही. मग आता बघा उद्या सवासणी तर आज म्हणलं चुकून चालत नाही. आणि पिलवाला पण जायचं नव्हतं तरी पण बाबा म्हणलं तसं करू नको, सगळं हे कर, पिलवाला पण जाऊन ये. बघा आता पिलवाला नाही ग, केस ही मोकळी न्यायची केळ ह्याच्यावर नेऊशी ना पाक कालाच होईल जास्त.
केळ होती म्हणले ना हां मोकळी नव्हता. हां तेवढं आहे मग, हाय असं.
हा डिकीत दोन तीन केळ टाकली तरी होती ती पिशवीत, का होतंय त्याला.
हां तेवढं आहे म्हणजे आपल्याकडे हाय हाय म्हणल्यावर कशाला मागं सरायचं आहे.
हा
दही दही काय दही भात हे सगळं घातले निवदावर. आणि गावाकडची परंपरा आहे बरं का, दही भाताशिवाय ना निवदच होत नाही ती पूर्ण. होय ताई?
होय
किती किती तर
पिशवीत ठेवायची
आईनं तर चालू केलं डिकेट टाक म्हणते ते,
पिशवी,
खाते का
एवढी केळ लागतच नाही की
असू दे की तिथं द्यावं कशी एका दुसरं.
खाता द्या खांदा
आणि कसं आहे माहिती का, सकाळ सकाळ आईनं चांगला सल्ला दिला बरं का ताईला, मला पण लय पटलं बरं का ती. तर काय म्हणत होत्या ताई, देवाला जायचं आहे म्हणल्यावर तिथनं आल्यावरच जेवण करतो. पण ताईनं आईनं काय सांगितलं काय सांगितलं ताई,
देवा दारात खायचं म्हणली.
दा देवाच्या दारात खायचं थोडा बसून.
पाच मिनिटं का होऊन बसून शिना देवाच्या दारात विसर हात.
आणि देवळात जावा, किती पण बाहेर गर्दी ती असू द्या, देवळात किती शांतता मग भारी वाटतं, मग
मग आता काय भारी वाटतं, शांतता असती, तिथलं वातावरण वेगळं असतं.
वेगळं असतं. म्हणून मला ते वाटतं, मला तर लय आवडतं बरं का तसं, कारण मी ह्याच्या अगोदर ताई संग गेली आहे, त्यामुळं मला ह्यातलं माहीत आहे बरंचसं, म्हणून म्हणते बरं का.
तिथे तर ठेवायचं नाही.
झालं ही तर घरात देवा निवड ठेवायचं, देवाऱ्यावर ठेवा.
आता ह्या देवाऱ्यावर निवदं पण ठेवावं लागते ते
हा देवाऱ्यावर निवड ठेवायची. देव ही पूजून घेतले तर सगळं आता झालंय.
झाले सगळं.
आता फक्त माझंच उरकायचं राहिलंय, जाऊन यायचं. जायचं म्हणले मला गाडीवर नको वाटायला, ह्यांना म्हणलं तुम्ही एकटं जावा. मला म्हणते तर तसं नाही, तू म्हणते.
तसं कसं वय नाही तसं कसं पण एकट्यानं कसं तुम्ही जावं लागणार.
हा ना माझं काय म्हणणं होतं, निवड करून देते नुसतं निवड तुम्ही करा दाखवा आणि हळदी कुंकूला अगरबत्ती पाया पडा नारळ घेऊन पडा. मला म्हणलं मला काय तीच कळत नाही तुझी तू चल. नुसतं मागं तर बसून येते पण माझं मनकं दुखतं या या दोन तीन दिवसात सारखं गाडीवर आहे. काल पण नको म्हणलं तरी पण पप्पाने काल ऐकलं नाही म्हणलं म्हणून गेली बा तिकडं. आणि आज अजून ह्यांनी चल माझ्या अजून तिकडं दवदव करून यायची, येताना अजून काय थोडाफार बाजार राहिला ती घेऊन यायचं, परत अजून ही घरचं राडा उद्याचा राडा एक आहे का डोक्यात. उद्याचं एकदा सवासणी झाल्या का नाही मग मा मोकळी झाली बघा. उद्या एकदा सवासणी जेव जेवल्या की मग काय नाही टेन्शन.
डाळ गुळ तर आणले पण मिरच्या ती आणावं लागते कोथमीर.
सगळा बाजार झालाय. हा हिरव्या मिरची आणायची त्या कोथिंबीर आणायची.
हम्म. येळवणीची आमटी हिरव्या मिरचीची असते त्यामुळं.
हा असं आय दिसत नाही इकडे.
होय होय ते तुम्ही
बसली आहे तिघी जणी, ज्योतीने केलता चहा, गेलती चहा पिऊन आली. तिथं मग आई म्हणते तिथं तुझा चहा प्यायचा, तिथं तुझा चहा प्यायचा, एका जागेलाच करत जावा चहा. सारखं सारखं मला चहा पिऊ वाटत नाही. आईला नाही चहाचं याड होत, चहा नको म्हणते तिला नाही चहा म्हणजे हे होत नाही चहा जरा. पण तिचं पण म्हणतं तिचं पण म्हणणं बरोबर आहे. तिला पण वाटतं आईने माझ्या पण घरी यावं, थोडं चहा पाणी प्यावं, घटीभर बसावं. आई म्हणते मी बसते खाते काय तर पण चहा काय करू नको, पण करतेच होती. भारी वाटतं एवढं ह्यातच असतं खरं व प्रेम.
कसं माहिती आहे का, ताईने मला अगोदर पण सांगितलंय माझी काय आणि तुझी काय, आई ती आईच असते, फक्त आपल्या मानण्यावर असतं. आणि मी पण पहिलं कविता ताईची आई अशी म्हणत होती, मग बऱ्याचशा ताईनं मला कमेंट केली की तसं म्हणत जाऊ नको, एकतर मावशी म्हणत जा नाहीतर सरळ आई म्हणत जा. तर मी तेव्हापासून आईच म्हणते बरं का. मला पण खरंच भारी वाटतं, जसं ताईला माया लावते त्या तसं पण मला पण लावते त्या, माझ्या पण डोक्यावर हात फिरवून मला पण तेवढीच माया जेव जेवढी ताईला लावते त्या. आणि सांगणं पण दोघीला सारखंच असतं, भले त्यांचं तोंडावर डायरेक्ट असू दे पण तसं सांगणं एवढं व्यवस्थित असतं बरं का खरंच.
सगळ्यालाच तसं तुला म्हणून तुला नाही का सगळं असं
नाही तुम्हाला म्हणजे मी काय ते बोलते ते म्हणून तसं म्हणत नाही, पण सांगणं हकानं बोलणं पण माणसानं पाहिजे, हकानं बोलते ते खरंच.
पाहिजे. मागं सरते.
मला काय सांगायचं म्हणते का ह्यातनं खवळणार बोलणार पाहिजे थोडं त्या टायमिंगला, पण खरं वळण म्हणून लागायचं ती तिथं लागते बघा खरंच कामात.
बोलल्यावर राग येतो, फुगा येतो, मग ती फुगा फोडावा लागतो पण
<laughs> नाही पुढावं लागत.
फुगा आणायचाच नाही पण फोडायचा आहे.
मग बघा बरं सांगते ह्या बघा तेवढं एवढं राहत असतं, बोलणं मी महत्वाचं आहे.
खरंच जावं आपलं काय एका दुटीनं तुम्हाला आता सांगा शिकवाय कोण आहे का? मी एका दुटीने एका जीवानं दोघी बी राहत जावा.
नाही आम्ही भांडण करतो या.
हा का भांडणं तुमचं घडीत बिघडते, घडीतच.
<laughs> बरोबर आहे हा का
आता घडीभर चांगले आणि घडीतच बिघडते तुमचं ना, अजून पुन्हा अजून एक होत आहे बी तुम्ही.
<laughs>
हा तुम्हाला कुठवर सांगावं आणि कुठवर बोलावं काय?
त्यातच प्रेम असतं.
घडीभर वाढता बी, दोन तीन दिवस बोलत बी ना, आणि पुन्हा एकदमच बोलताय बी, मग सांगणार वाईट होतंय तुमच्या बदा, सांगणार
मग काय तर
नाही तरी आता या दोन तीन महिन्यात नाही तिचं तिचं म्हणजे आता रुटीन आहे.
शिकवलं ते वाईट होतंय या.
पहिलं होतं आमचं जरा मिस्टेक लय मोठी झाली, पण नाही आता नाही, आता मग चांगलं आहे. आता काय भांडण नाही ते काय नाही ते.
बस झालं, चांगलं असतं म्हणजे चांगलं, काय करायचं लय भांडणाचं नसते, चांगलं राहतावं.
हा आता काय नाही, आता निवांत आहे बघ. आता करायचं खायचं, तिची शेती ती पिकवती, माझी शेती मी पिकवती, सांगायचं शिकवायचं सगळं म्हणजे आपलं करत राहायचं, जेवढं आपल्याच्या नव्हतं तेवढं करत राहायचं.
हम्म काय असतंय तेवढं करत राहायचं, काय करायचं.
हा तिला काल पण ती भिजवत होती दोन सार, कारण की निम्यापासून हिचं टेवल तयार.
बाहेर
आणि तिला म्हणलं आता मका उगवायला लागली, लय जर पाणी दिलं तर ती बटरल म्हणलं, लय देऊ नको, जीव खडक्यावरच आहे तेवढ्यालाच पाणी दे म्हणलं, हाय का नाही उगं बटरून काय करते मका, ती उगवायला लागली आता शिक मका, म्हणून तिला म्हणलं नको देऊ पाणी.
बरोबर आहे.
मग खाली मग कसं असतं समजूत घेणार असतं नाही, एखाद्याला काय वाटणार बाबा हिचं भिजणं आलंय म्हणून शिना ही म्हणती काय की माझं भिजू नको, एखादी तिथं अशी म्हणली असती. मग तिनं लगेच परातने सांगितलं खाली चंबर काढा म्हणली, ताई अशी म्हणती म्हणल्यावर नको पाणी द्यायला. मग तिथं समजूतपणा झाला, ऐकणं झालं, ठीक खरं.
ऐकलं तर त्यांच्याच फायद्याचा, नाही ऐकलं तर राहिलं
हा तो आता आहे <laughs>
काय नाही बरोबर.
तोटाच आहे.
आणि तिथंच मी ऐकलं नसतं, दानपणा केला असता, पाणी दिलं असतं, ते बटरलेश्वर राहिलं असतं का मग ते.
बटरत आहे ग, म्हणून मी म्हटलं ग
हा आणि त्यात गारव्या दिवस आहे तर मग ते तसं होतं या.
गारव्या दिवस आहे त्याला पाणी लय पाणी निसत.
मका उचलतच नाही गारव्यानं ग. आता महिने थोडं कमी महिन्याची मका होत आली
बर
पण हाय कसं
एवढीच मका आहे.
हा
मिरगाय मकाला जोड नाही बरं का काय अहो बघच तर उचलते पण
हे मिरगाची मका उचलती.
मिरगाचा ते मिरगाचाच असतो.
हम्म आता नाही उचलत ग, गारट पडतंय ना आता.
मिरगाचं ते मिळ
पाऊस पण सांगितलंय म्हणते ती,
आणि काय आज आबाळ आलंय सकाळ धरून आबाळ आहे
पाऊस पण आहे आता. हे कसं झालंय वातावरण बदललंय, काय उपयोगाच नाही. पिकाचं नुकसान की हाय, माणसाची असल्यानं दुखणी येते ती. एकदा गारट पडतंय, एकदा आबाळ येतंय, एकदा पाऊस येतंय, त्यात कुठलाच कशाला मेळ लागत नाही.
तेवढं आहे. नाही दुखणं राहतंय बरं का, हे असल्या दुखणं तर बारक्यासनी तर लय हं
हा बारके लेकरं
बाततंय का गारठा बाततंय लय बाततंय.
बाधतंय.
भावाचं पोरग तर माझ्या मुसमुस करत होत का.
हां मग ते तसंच तब्येत बिघडती.